जिल्ह्यात मच्छीमार सोसायटींची आर्थिक लूट. अलिबाग सहकारी संस्थेतील दुग्ध सहाय्यक निबंधक भंडारे आणि दूध संकलन पर्यवेक्षक कमलेश धुरे यांनी मुरूड व अलिबाग तालुक्यातील दहा मच्छीमार सोसायटींकडून लाखो रुपयांची वसुली केल्याचा गंभीर आरोप होत आहे. संस्था बंद करण्याची धमकी देत मासळी व डिझेलसह रोकड उकळण्याची तक्रार श्री महालक्ष्मी मच्छीमार सोसायटी राजापूरचे चेअरमन व महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघाचे माजी अध्यक्ष विजय गिदी यांनी केला आहे. जिल्ह्यात अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा अशा अनेक तालुक्यांमध्ये पन्नासहून अधिक मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी सोसायट्या असून या संस्थांचा कारभार सहकारी संस्था अलिबागमार्फत चालवला जातो. सहाय्यक निबंधक यांच्या नेतृत्वाखाली मच्छीमार सोसायटीचा कारभार पाहिला जातो. गेल्या काही दिवसांपासून सहकारी संस्थेतील दुग्ध सहाय्यक निबंधकांसह दूध संकलन पर्यवेक्षक आर्थिक वसुली करीत असल्याचा प्रकार समोर आला आहे. पंचवीस, तीस, पंधरा हजार अशा स्वरूपात रक्कम मागून कार्यालयात आणण्यास भाग पाडले जात होते. पैसे न दिल्यास संस्था बंद करण्याची व प्रशासक नेमण्याची धमकी देण्यात आली. या प्रकारामुळे मच्छीमार सोसायटींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील सात आणि अलिबाग तालुक्यातील तीन अशा एकूण दहा मच्छीमार सोसायटीकडून आर्थिक लूट करण्यात आली आहे. अखेर महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघाचे माजी अध्यक्ष विजय गिदी यांच्या ही बाब निदर्शनास आली. त्यांनी सहकारी संस्थांचे जिल्हा उपनिबंधक प्रमोद जगताप यांच्याकडे दोघांविरुद्ध लेखी तक्रार केली आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.